संसदेचा तिसरा दिवस आणि तिसरा दिवसही आपण बघितलं की कशा प्रकाराने गाजावाजा चालू होतं आणि त्यामध्ये विरोधकांचं प्रदर्शन पण तर सुरू होतं. मात्र एक महत्त्वाचं बिल पास झालं, एक विधेयक पास झाला, ते म्हणजे राष्ट्रीय क्रीडा प्रशासन दोन हजार पंचवीसचा हा विधेयक. या सगळ्यां हा जो बिल आहे, हा जो विधेयक आहे, त्यात नेमकं काय आहे या सगळ्या गोष्टींना घेऊन आपल्याबरोबर राज्य क्रीडा मंत्री स्वतः खडसे मॅम आहेत इथे, त्यांच्याशी संवाद साधूया आणि जाणून घेऊया. मॅम, खूप महत्त्वाचा हा विधेयक आहे. जेव्हा आपण बोलतो क्रीडाबद्दल किंवा त्याचा त्याच्या महत्त्वाबद्दल, आज हा बिल खूप वर्षांपासून नंतर आज फायनली जे आहे हा विधेयक इंट्रोड्यूस झाला आहे.
आज इथे लोकसभेमध्ये आमचे कॅबिनेट मिनिस्टर मनसुख मांडविया जी आहे त्यांच्या माध्यमातून स्पोर्ट्स बिल आज इंट्रोड्यूस झालेलं आहे आणि मे बी पुढच्या आठवड्यात याच्यावर चर्चा डिस्कशन पण होईल. आणि हे आणणं म्हणजे आणणं याच्यासाठी महत्त्वाचं होतं कारण आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आपण जेव्हा आता पूर्ण देशभरामध्ये ऑलिम्पिकची चर्चा सुरू आहे आणि चर्चा सुरू असताना बऱ्याचशा गोष्टी आपल्याला त्या अनुषंगाने आपल्या देशामध्ये पण स्पोर्ट्स सेक्टरमध्ये आणणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या काही इंटरनॅशनल प्रॅक्टिसेस आहे त्या कशा ॲडॉप्ट आपल्याला करता येईल आणि खास करून कारण फेडरेशनचा रोल याच्यात खूप महत्त्वाचा आहे. आज जर आपण फेडरेशनची परिस्थिती जर बघितली की खूप सारे डिस्प्यूट आहे, कोर्ट केसेस मॅटर चालू आहे, सुप्रीम कोर्ट कुठे हायकोर्टमध्ये चालू आहे, जजमेंट लवकर येत नाही आणि त्याच्यामुळे ॲथलीट्स याच्यामधनं सफर होतो आणि तो परफॉर्म करू शकत नाही किंवा त्याला परफॉर्मन्सला जाता येत नाही, एक पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की महिला, आज आपण म्हणतो की महिलांना सक्षम करण्यासाठी आणि स्पोर्ट्स सेक्टरमध्ये पण महिलांना वाव मिळण्यासाठी आज ह्या बिलाच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय की याच्यामध्ये महिलांचं पार्टिसिपेशन जास्त फेडरेशनच्या बॉडीवर वाढलं पाहिजे की जेणेकरून महिलांचं प्रतिनिधित्व याच्यामध्ये वाढेल. आणि स्पोर्ट्स जे आपण बोर्ड बनवतो आहे याच्यामध्ये नॅशनल स्पोर्ट बोर्ड जे बनवतो आहे की याचा तोच उद्देश आहे की जे सगळे फेडरेशन आहे फेडरेशनचं एक फ्रेमवर्क तयार होईल की जेणेकरून सगळ्यांना टाईम बॉन्ड दिला जाईल की ह्या वेळेत तुमचं इलेक्शन झालं पाहिजे, तुमचं वर्षाचं कॅलेंडर तयार झालं पाहिजे की कधी तुम्ही नॅशनल घेणार आहे, स्टेट घेणार आहे, की जेणेकरून ॲथलीट्सला याचं आधीच इन्फॉर्मेशन भेटेल. जे हे सगळे डिस्प्यूट चालू आहे ते नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनलच्या माध्यमातून सोडवता येतील. आणि नक्कीच या माध्यमातून मला असं वाटतं की स्पोर्ट्सला सक्षम करायसाठी, ॲथलीट्सला सक्षम करायसाठी, फेडरेशनला पण एक व्यवस्थित पुढे त्यांचं काम घेऊन जाण्यासाठी हे बिल फार महत्त्वाचं राहणार आहे.
कारण याचा मेन उद्देश तोच आहे की ॲथलीट्सला फोकस, म्हणजे एक खेळाडूला आपण एकदम केंद्रबिंदू ठेवून ह्या सगळ्या बिलाचं प्रावधान आपण आता करतो आहे. कारण आपण बघू शकतो की जर आज तीस टक्के आरक्षण याच्यामध्ये महिलांसाठी केलेलं आहे, तर आज जेवढं पंचेचाळीस फेडरेशन आपण जे रिकग्नाइज सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं केलं गेलेलं आहे तेवढ्याच प्रत्येक राज्यामध्ये पण आहे. तर आज हजारोच्या संख्येने महिलांचं प्रतिनिधित्व इथे वाढणार आहे. आज महिला आल्या तर नक्कीच म महिला खेळाडू किंवा मुली पण याच्यामध्ये म्हणजे प्रत्येक खेळामध्ये पुढे येतील. कारण की आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की बऱ्याच वेळा आपण हॅरेसमेंटचे इश्यू ऐकतो, तर ते याच्यामुळे कमी होतील. एक सेफ्टी सेफ स्पोर्ट म्हणून आपण बघू शकतो ह्या बिलाकडे. दुसरी गोष्ट की आज जेवढेही फेडरेशन आहे जे एक वेगळ्या वेगळ्या त्यांच्या क्रायटेरियावर चालत आहे, तर आज त्यांना व्यवस्थितपणे एक फ्रेमवर्क केलं मिळेल की जेणेकरून सगळे फेडरेशन त्या अंतर्गत काम करेल. याच्यावर सरकारचं कोणतंही कंट्रोल राहणार नाही. जशा पद्धतीने फेडरेशन आज काम करते तशाच पद्धतीने करतील, फक्त एक फ्रेमवर्कमध्ये करतील. सरकारचा इंटरफेरन्स याच्यामध्ये राहणार नाही. जे की फेडरेशनला एक भीती होती की सरकारचा आमच्यावर कंट्रोल येईल, सरकार कंट्रोल करणार नाही, पण नक्की ऑब्झर्वेशन सरकारचं याच्यावर राहील की जेणेकरून याच्यावर डिस्प्यूट व्हायला नको. आणि दुसरं की जे चांगल्या प्रॅक्टिसेस आहे इंटरनॅशनल स्टँडर्डच्या, त्या आपल्याला कशा अडॉप्ट करता ये येतील आणि त्या स्टँडर्डपर्यंत आपण आपले स्पोर्ट्स कसे घेऊन जाऊ शकतो, ते याच्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. कारण की जर आपण ऑलिम्पिकशी, जसं मी आधी सांगितलं की ऑलिम्पिक्सबद्दल आपण बोलतोय, तर ह्या सगळ्या गोष्टी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तसंच आता दहा जुलैला जे आपण खेलो भारत नीती कॅबिनेटच्या माध्यमातून जी पॉलिसी पास केली, त्याचा पण तोच उद्देश आहे की स्पोर्ट्सचं कल्चर देशामध्ये वाढवण्यासाठी ह्या नीतीच्या माध्यमातून प्रत्येक राज्याने जर काम केलं तर स्पोर्ट्स कल्चर हे दिवसेंदिवस वाढत जाईल. प्रायव्हेट लोकांना, प्रायव्हेट प्लेयरला आपण याच्यामध्ये जास्तीत जास्त कसं आणू शकू जेणेकरून स्पोर्ट्सचं इन्फ्रास्ट्रक्चर वाढेल. स्पोर्ट्समध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटीची आता खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. कारण की एखादा खेळाडू जर आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर एका खेळाडूच्या मागे आज पाच सहा लोकांची टीम काम करत असते. आज फिजिओथेरपिस्ट त्याच्या मागे असतो, न्यूट्रिशन न्यूट्रिशनिस्ट त्याच्या मागे असतो, त्याच्यानंतर आज डॉक्टर त्याच्या मागे असतो, आज कोच त्याच्या मागे असतो, स्पोर्ट्स सायन्सची टीम त्याच्या मागे असते, त्याच्यानंतर ए I engineer म्हणजे ज्या ए आयचं सेक्टर त्याच्या मागे असतो. तर ह्या सगळ्या सेक्टरमध्ये आज जॉबचं क्रिएशन पण हळूहळू दिवसेंदिवस वाढणार आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या युवासाठी करिअर वाईज एक स्पोर्ट्स पण एक नवीन फील्ड ओपन झालं आहे या नीतीच्या माध्यमातून असं म्हणायला हरकत नाही. कारण की आदरणीय प्रधानमंत्रीजी नरेंद्र मोदीजींचं हे विजन आहे की येणाऱ्या पुढच्या दहा वर्षामध्ये देशातल्या युवकांना स्पोर्ट्सशी जोडणं, घराघरापर्यंत स्पोर्ट्स वाढवणं, कारण की युवा मंत्रालय आमच्याकडेच आहे, तर आमची आमचा तो पण प्रयत्न आहे की जो आजचा युवा आहे, जो डिप्रेशनकडे चालला आहे, ॲडिक्शनकडे चाललेला आहे, तर त्याला स्पोर्ट्सशी कसं स्पोर्ट्सशी कसं कनेक्ट करता येईल की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींपासून तो लांब राहू शकतो, मेंटली फिजिकली तो फिट राहू शकतो. आणि जर मेंटली फिजिकली तो फिट राहिला तर नक्कीच देशाच्या प्रगतीमध्ये त्याचा हातभार लागेल, त्याचं लाईफ, त्याचं करिअर चांगलं राहू शकतो. आणि विकसित भारतचं जे आपण स्वप्न बघतोय तो ह्या विकसित भारत करण्यामध्ये स्पोर्ट्सचा हा खूप मोठा वाटा राहणार आहे. आणि दोन हजार छत्तीसपर्यंत म्हणा किंवा बत्तीसपर्यंत म्हणा, अठ्ठावीसपर्यंत म्हणा, की आपले जास्तीत जास्त खेळाडू हे ऑलिम्पिकपर्यंत कसे पोचतील. मेडल आणणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याचबरोबर युवा युवकाचं किंवा युवतीचं करिअर वाईज, लाईफ वाईज पण एक फिजिकली तो फिट राहिला पाहिजे, मेंटली फिट राहिला पाहिजे, हा पण उद्देश ह्या स्पोर्ट्सच्या माध्यमातून आहे. आणि त्याच अनुषंगाने हे सगळे प्रावधान स्पोर्ट्स बिलमध्ये केलेलं आहे, नीतीमध्ये केलेलं आहे. आपल्याला स्पोर्ट टुरिझम कसं वाढे वाढेल त्याच्यासाठी पण प्रयत्न केला जातोय, कारण की आज आपण बघतो की मोठे मोठे इव्हेंट आपल्या देशामध्ये आता होऊ लागलेले आहेत आणि जर स्पोर्ट्स कल्चर आपलं इथे वाढलं तर नक्कीच आपण स्पोर्ट टुरिझम पण वाढू शकतो. आज स्पोर्ट टुरिझम वाढलं तर नक्कीच देशाच्या जी डी पीमध्ये, अर्थव्यवस्थेमध्ये पण खूप मोठा वाटा येऊ शकतो. लीग्ज आपल्याला वाढवायच्या आहे की जेणेकरून प्लेयर्सला एक चांगलं प्लॅटफॉर्म मिळेल, त्यांना पण एक चांगला सोर्स मिळेल. कोचेस जे आता आहे, कोचेसचं कॅपॅसिटी बिल्डिंग आपल्याला करायचं आहे, त्यांना अपग्रेड करायचं आहे की ज्या इंटरनॅशनल स्टँडर्डच्या पद्धतीने जसे कोचेस ट्रेन होतात त्या पद्धतीने त्यांना ट्रेन करायचं आहे. आणि ग्राउंड लेवलपर्यंत कोचेस असतील किंवा स्पोर्ट्स सायन्स इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर असेल, हे जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा. आणि प्रत्येक राज्यामध्ये स्पोर्ट्सचं इन्फ्रास्ट्रक्चर हे मजबूत करणं अत्यंत गरजेचं आहे ना. बऱ्याचशा राज्यांनी आता त्याची तयारीसुद्धा केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की ह्या नीतीच्या माध्यमातनं जे आदरणीय पी एम साहेबांचं स्वप्न आहे आणि सगळ्या लोकांचं जे एक विजन आहे की खरोखर ऑलिम्पिक्स आपल्या देशामध्ये होस्ट झाला पाहिजे, तर नक्की मला असं वाटतं की या बिलाच्या माध्यमातून पण आणि नीतीच्या माध्यमातून आपण ते साकार करू शकतो.
रक्षा मॅम, जेव्हा आपण स्पोर्ट्सबद्दल आपण बोलतो, एक जो कन्सर्न असतो तो मात्र हे की यूथमध्ये पोटेन्शियल खूप आहे, पण मागच्या एक वर्षात तुम्ही बघ बघितलं तर खूप असे केसेस आहेत, जसं फोगाट सिस्टर्सने एक कन्सर्न रेस केलेलं, त्यांनी हॅरसमेंटचे इश्यूज रेस केलेले, ब्रिजभूषण जे आहेत त्यांच्या अगेन्स्ट केस झालेलं, नंतर परत जे फेडरेशन्स आहेत त्यांचे इलेक्शन्स कोण काय लढणार, पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट खूप होती. या सगळ्या गोष्टींवर कसं कन्स कंट्रोल येणार एक, आणि ह्यालाच जोडून दुसरं म्हणजे नेहमी जे प्लेयर्स आहेत किंवा जे पोटेन्शियल्स आहेत जे खूप यंग लेवलवर आहेत, पण त्यांना नेमका एक कन्सर्न असतो तो म्हणजे फंडिंगचा. कुठे कुठे आपले प्लेयर्स जातात, कधी त्यांना ती ट्रीटमेंट मिळत नाही, कधी त्यांना जो फंड पाहिजे असतो ते मिळत नाही एका जागो जागेला पोचून. ह्या सगळ्यांना कुठे काय हा बिल हेल्प करणार का?
नक्कीच तुम्ही जे आधी जो प्रश्न फेडरेशनचा सांगितला आणि जे मागचं जर आपण बॅकग्राऊंड बघितलं तर ह्या गोष्टी होतच होत्या, म्हणून हे बिल आणणं अत्यंत गरजेचं होतं. कारण की जे काही ठराविक लोकांचं याच्यावर मोनोपॉली होऊन गेलेली होती की बाबा आमचंच आहे ना आणि आम्हीच चालवणार आहे, म्हणून याच्यात तसे नियम कायदे घालून दिलेले आहे की नक्कीच गव्हर्नमेंटचं याच्यावर इंटरफेअर राहणार नाही, जसं मी आधी पण सांगितलं, पण ऑब्झर्वेशन राहील की सगळ्यांना त्या कायद्यात बसूनच काम करायचं आहे. आणि फेडरेशन हे याच्यासाठी स्थापित केलं गेलेलं आहे की याच्यामधनं खेळाडूची प्रगती झाली पाहिजे, त्याला योग्य ते गायडन्स मिळालं पाहिजे, योग्य तो प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. तर त्याच गोष्टीवर फोकस ठेवून ह्या सगळ्या फेडरेशननी काम केलं पाहिजे आणि ह्या बिलाच्या माध्यमातून ते होणार आहे असं मी सांगू शकते. कारण की जे आपण नॅशनल स्पोर्ट्स बोर्ड आपण फॉर्म करणार आहे, ट्रिब्युनल फॉर्म करणार आहे, तर त्याचा उद्देशच ते आहे की कोर्ट जे कोर्ट मॅटर आहे, जे इलेक्शन पेंडिंग पडतात, तर ह्या सगळ्या याच्यातनं ते व्हायला नको, व्यवस्थित सगळे इलेक्शन पार पडले पाहिजे, सगळ्यांचं टेन्युअर जेवढं आहे तेवढं त्यांनी निभवला पाहिजे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या लोकांना चान्स दिला पाहिजे. आणि मेन म्हणजे फोकस ठेवूनच ॲथलीट्सवरच फोकस ठेवून सगळ्या फेडरेशननी काम केलं गेलं पाहिजे, हाच त्याचा मुख्य उद्देश आहे. जसं मी तीस टक्के महिलांचं आरक्षण याच्यामध्ये सांगितलं की ह्या ज्या केसेस मागच्या काळात ज्या काही आल्या पुढे महिलांच्या बाबतीमध्ये त्या व्हायला नको, म्हणून एक महिला खेळाडूंना पण योग्य त्यांचं मत मांडायसाठी संधी मिळाली पाहिजे आणि महिलांच्या समोर मिळाली पाहिजे की जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टींवर महिलांचं पण वॉच राहील. म्हणून महिलांचं प्रतिनिधित्व याच्या तीस टक्के कंपल्सरी सगळ्या फेडरेशनवर करण्यात आलेलं आहे.
आणि फंड्स.
आणि फंडचा जो तुम्ही विषय सांगितला, जे नीतीबद्दल मी बोलले की आपण याच्यामध्ये आता सी एस आरला पण आता इन्क्लूड करतो की सी एस आरचा फंड याच्यामध्ये जास्तीत जास्त रेज झाला पाहिजे. दुसरी गोष्ट मी सांगितली की आपण आता प्रत्येक कॉर्पोरेट सेक्टरशी बोलतो की तुम्ही एक एक स्पोर्ट्स ॲडॉप्ट करा. ॲडॉप्ट करा म्हणजे एखादा स्पोर्ट्स सपोज त्यांनी आता हॉकी आहे, हॉकी जर सपोज घेतला किंवा कोणता पण गेम असेल, कबड्डी घेतला, तर त्या ॲथलीट्सला तयार करण्यासाठी किंवा त्यांना जे काही फंड्स पाहिजे, त्यांचं सगळं पूर्ण वर्षभराचं जी चेन असते ती कशी मेंटेन करता येईल, ह्यासाठी जर प्रत्येक कॉर्पोरेट सेक्टरने एक एक जरी स्पोर्ट ॲडॉप्ट ॲडॉप्ट केला तर खूप फायदा याच्यामध्ये ॲथलीट्सला होऊ शकतो. आणि आजही सरकार प्रयत्न हाच करते की जे ॲलिट ॲथलीट्स आहे, जे खेलो इंडियाचे प्लेअर आहे, त्यांना टॉपच्या योजनेच्या अंतर्गत आज आपण फंड्स देतोच आहे. सगळ्या व्यवस्थितपणे सगळ्या फॅसिलिटी आपण देण्याचा प्रयत्न आपल्या साईच्या इन्स्टिट्यूटमधनं करतोच आहे.
खेलो इंडियाचे जे ॲथलीट्स आहेत त्यांना पण आपण वर्षाला आज पाच ते सहा लाख रुपये आपण देतोच आहे. तर केंद्र सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न चालूच आहे आणि कुठेही फंड कमी पडणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहे. पण याच्यामध्ये रोल महत्त्वाचा राज्य सरकारचा पण राहणार आहे आणि आम्ही प्रत्येक राज्याला अपीलही करतो की तुम्ही आता स्पोर्ट्समध्ये सिरियसली काम करायची गरज आहे, कारण की आपण सगळं जर आपण म्हणतो की देशाची पॉप्युलेशन ही यूथची सगळ्यात जास्त आहे, तर यूथ सेंट्रिकच आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि स्पोर्ट्स एक मोठं सेक्टर आहे की ज्याच्यामध्ये आता प्रत्येक राज्याने इनिशिएटिव्ह घेऊन पुढे आलं पाहिजे. तसे फंडचं अलॉटमेंट पण त्यांच्या बजेटमध्ये झालं पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चरचं अलॉटमेंट, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे.
मॅम, एक शेवटचा प्रश्न. काही असे अपोजिशन लीडर्स होते, मनीष तिवारी आणि दुसरे, जे हे सांगतायत की एकतर कुठे सरकारला इतक्या इंटरफेरन्सची किंवा सरकारला हे अधिकार नाही आहे की असं कुठे हे रोल घ्यावं, कॉन्स्टिट्युशनल पॉवर्स नाही आहेत. ते सांगतात की हे बिल जे आहे ते नॉन कॉन्स्टिट्युशनल आहे आणि दुसरं त्यांचे अजून दुसरे अपोज आहेत या बिलला घेऊन. तुम्ही त्याला कसं रिॲक्ट करता?
बघा, मी याच्यामध्ये सांगेल की सरकारला जर एखाद्या दे एखाद्या नीतीची गरज पडत असेल किंवा एखाद्या सेक्टरमध्ये इंटरफेअर करायची गरज पडत असेल तर सरकार करू शकतो. सरकारला ते राईट्स आहे ॲक्टप्रमाणे. आणि मला असं वाटतं की जसं मी आधी पण सांगितलं की सरकार याच्यामध्ये काही त्यांची पॉवर काढून घेणारे फेडरेशनची तर अशातलं नाही आहे. फेडरेशनची जी पॉवर आहे ती त्यांच्याजवळच राहणार आहे. उलट सगळ्या फेडरेशननी याचं स्वागतच केलेलं आहे, कारण की हे बिल आणताना असं नाही की सरकारने डायरेक्ट आणलेलं आहे. ह्या बिलसाठी मागच्या गेल्या अनेक वर्षापासून काम होतं आहे. प्रत्येक फेडरेशनपासनं कडनं सजेशन पण घेतले जात आहे, बरेचसे इनपुट्स पण त्यांच्याकडनं घेतले जात आहे. मागच्या काळामध्ये ज्यांनी स्पोर्ट्स बिलवर काम केलेलं आहे, मग ते कोणत्याही सत कोणत्याही सरकारचे सदस्य असो, मग ते काँग्रेसचे असो, राष्ट्र, कोणत्याही सरकारमधले जे लोक होते किंवा जे ऑफिसर होते त्यांचं पण गायडन्स याच्यामध्ये घेतलं गेलेलं आहे. पब्लिक डोमेनमध्ये पण हे सगळे मुद्दे टाकण्यात आलेले होते, लोकांचे पण सजेशन याच्यामध्ये घेतले गेलेलं आहे. बऱ्याच याच्यावर कॉन्फरन्ससुद्धा झालेले आहे आणि सगळ्यांचे विचार म्हणजे घेऊनच हे बिल ड्राफ्ट करण्यात आलेलं. असं काही नाही की डायरेक्टली ते काही फेडरेशनवर थोपवलं जातं. आणि याच्यात परत परत मी तेच सांगेल, फेडरेशनचे कोणतेही अधिकार काढले जाणार नाही. उलट फेडरेशनला ह्या बिलच्या माध्यमातून खूप सपोर्टच मिळणार आहे की जो आज जे फेडरेशन ह्या सगळ्या स्ट्रगलमधनं जात आहे, कोर्ट मॅटरमधनं वगैरे किंवा त्यांचे इंटरनल डिस्प्यूट मधनं जात आहे, आणि त्याच्यामुळे फेडरेशनला पण इफेक्ट होतोय ह्या सगळ्या गोष्टींचा, आणि ते पण मान्य करतात. तर ह्या बिलमुळे उलट त्यांना मदतच होणार आहे, कारण की शेवटी एक सरकारचं सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि सरकार हे बिल सपोर्टसाठी आणते, ना की त्यांचे अधिकार घेण्यासाठी आणत आहे.
तर तसंच ह्या बिल आता कोणत्या प्रकाराने सगळे जे यूथ आहे त्यांना एक बूस्ट करतो, त्यांचा मॉरल आणि प्रत्येक लेवलचा प्ले प्लेईंग विटॅमिन कसं कशा प्रकाराने बूस्ट करतं ते बघणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर मी उर्वशी कोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.